एक वर्षाच्या मोठ्या वेट नंतर टोकियो ऑलिम्पिकची सिल्वर मेडलिस्ट Mirabai Chanu परत प्लॅटफॉर्मवर आली आणि यावेळी तिथे फक्त कमबॅक नाही तर धमाकेदार Gold Medal मिळवून परत आली आहे. हा Gold Medal कुठे मिळवला आणि कसा होता तिचा तिथला परफॉर्मन्स, हे जाणून घ्यायला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि AGC sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मीराबाई चानूने Commonwealth Weightlifting Championship मध्ये विमेन्स 48 kg कॅटेगरीमध्ये सुवर्ण पदक जिंकले. नरनपूरच्या वीर सावरकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये भरलेल्या या चॅम्पियनशिपमध्ये चानूने 84 kg snatch आणि 109 kg clean and jerk असा एकूण 193 kg lift करत Gold Medal मिळवले. हे कॉम्पिटेटर फील्डमध्ये सेकंड रँक इरेना जेन हेनरी पेक्षा 32 kg जास्त होते आणि तिच्या या विन नंतर तीन नवे कॉमनवेल्थ रेकॉर्ड सेट झाले आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024 नंतर एक वर्षानंतर ती परत कॉम्पिटिशनमध्ये उतरली होती. इंजरीज नंतर हा कमबॅक खरंच चॅलेंजिंग होता. तिचे पहिले स्नॅच अटेम्प्ट नो लिफ्ट झाले, पण दुसऱ्या अटेम्प्टमध्ये ती 84 kg weight उचलते. तिसऱ्या अटेम्प्टला 87 kg try करताना फेल होते, पण क्लीन अँड जर्क मध्ये ती फुल कॉन्फिडन्सने येऊन पहिल्याच दोन अटेम्प्टमध्ये 105 kg आणि 109 kg weight उचलते. हा Gold Medal फक्त मेडल नाही, हा मीराबाई चानूचा एक स्टेटमेंट आहे की ती नवीन वेट कॅटेगरीमध्ये 1 kg extra cut करून सुद्धा खूप कॉन्फिडंट आणि कम्फर्टेबल आहे आणि 2026 कॉमनवेल्थ गेमसाठी ती एफर्टलेसली क्वालिफाय झाली आहे. हा सगळ्याच भारतीयांसाठी प्राऊड मोमेंट होता, कारण मीराबाई चानूने या चॅम्पियनशिपमध्ये पहिल्यांदाच घरच्या मातीत Gold Medal मिळवला. 2015ला पुणेमध्ये तिच्याकडे सिल्वर होता, पण यावेळी तिने हिस्ट्री क्रिएट केली. पूर्ण इंडियन Weightlifting कंटिन्जंटसाठी ही स्पर्धा खूप सक्सेसफुल राहिली. ऋषियंता सिंगने 271 kg total घेऊन मलेशियाच्या गोल्ड मेडलिस्ट आणि कजदानला 18 kgने हरवून 60 kg मध्ये गोल्ड जिंकला. धर्माज्योती देवघरियाने 56 kg junior आणि युथ टायटल्स मिळवले. विमेन्स युथ आणि ज्युनियर कॅटेगरीजमध्ये सौम्या दळवी, पायल, प्रीती स्मिता भोई यांच्या खात्यात पण Gold Medal आले, पण स्पॉटलाइटमध्ये होती Mirabai Chanu. इंजरीजमुळे एक वर्षाच्या गॅप नंतर ती परत प्लॅटफॉर्मवर आली, नवीन वेट कॅटेगरीमध्ये नवीन रेकॉर्ड्स घेऊन आणि एक क्लिअर मेसेज तिने दिला की ही तर फक्त सुरुवात आहे. आता ऑक्टोबरमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि एशियन गेम्समध्ये ती वर्ल्ड रेकॉर्ड तोडणार का आणि तिथे पण पोडियमवर भारताचा फ्लॅग फडकवणार का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.